नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. गोधनी गावातील प्रवेशद्वाराचे लोकार्पण आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते संपन्न. काटोल विधानसभा क्षेत्रातील गोधनी चिखली ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गोधनी गावात लोकवर्गणीतून उभारण्यात आलेल्या भव्य प्रवेशद्वाराचे लोकार्पण आज अकरा ऑक्टोबर रोजी आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायतचे सरपंच उईके व सदस्य विक्की पाटील यांनी गावाच्या समृद्धीसाठी आणि विकासासाठी रस्त्याची मागणी आमदाराकडे केली. नागरिकांच्या या रस्ता मागणीला प्रतिसाद देत आमदार ठाकूर यांनी तीन महिन्याच्या आत रस्ता पूर्ण करून देण्याचे ठोस आश्वासन यावेळी दिले. या कार्यक्रमात गावकरी, ग्रामपंचायत सदस्य व विविध मान्यवर उपस्थित होते. गावातील नागरिकांनी आमदाराच्या या सकारात्मक प्रतिसादाचे स्वागत करत त्यांचे आभार मानले.
ठाकूर साहेब आलेले आहेत. तसेच त्यांना मी हेच सांगू इच्छितो की आम्ही एका छोट्याशा गावामधून Lokvargni करून इतकं मोठं गेटा म्हणजे उद्घाटन आहे गेटाचं, तरी तुम्ही थोडं आमच्याकडे लक्ष करून आमच्या गावाला थोडा निधी उपलब्ध.
इथं परिस्थिती खूप खराब होती, कुठेतरी डोळ्यात पाणी येत होतं. इथं मुली जेव्हा येत होत्या आमच्या आणि बहिणी, तर एक बाथरूम सुद्धा नव्हतं. इथून पंचायत समिती सदस्य, सभापती चिखलीमधून दोन तीन वेळा आले. आम्हाला कुठेतरी वाटलं की आमचं गाव सुंदर झालं पाहिजे, आम्हाला कुठेतरी येत होतं. तर तुम्ही हे अकरामुखी हे विनोद काकाजीला मालूम आहे का याचा आशीर्वाद भेटला तर कुठचं कुठं जाते, पुरं गाव एक साइड होईन तरी निवडून येते साहेब. तर माझे तुम्हाला एकच म्हणणं आहे की मग आम्हाला ह्या गोन्ही गावासाठी पन्नास लाख रुपये लक्षाच्या पाचशे मीटर साडेचार मीटर रुंदी एवढं काम करून द्या.
गोन्ही गावातील अकरामुखी हनुमान मंदिराच्या आठवणीने प्रवेशद्वाराचं या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे आणि विक्कीचं तर मी मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला कार्यकर्ता गावासाठी काहीतरी करण्याची इच्छा या ठिकाणी ठेवते, त्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्ही हे नॅशनल हायवेवर येणार आहे आता आणि म्हणून एक चांगली सुविधा तुमच्याकरता उपलब्ध करण्याकरता माझा प्रयत्न आहे. मुंबईवरून हा प्रस्ताव त्या ठिकाणी आता दिल्लीला गेला आहे. गडकरी साहेबांसोबतही चर्चा झाली आहे आणि पंतप्रधानांनाही माझं निवेदन गेलेलं असल्यामुळे लवकरच त्याला त्या ठिकाणी मान्यता सुद्धा मिळणार आहे. गावाच्या विकासासाठी निश्चितपणे चांगलं काम आपण हाती घेतात, चांगले कार्यकर्ते गावामध्ये आहे. विक्कीनं मागणी केलेली आहे, लवकरच तुला या ठिकाणी तीन महिन्याच्या आतमध्ये तुला सिमेंटचा रस्ता त्या ठिकाणी बांधून करणार आहे. त्याला किती निधी लागते, काय लागते त्याची काही चिंता तू करू नको. आता डेप्टी इंजिनियर येते, तू आजच त्याला मोजायला लावतो, त्याच्याकडून त्या ठिकाणी एस्टिमेट जाईल, लवकरच त्याची मान्यता त्या ठिकाणी देणार आहे. दुसरी मागणी नालीची होती. नालीला जनसुविधेमध्ये दोन दिवसामध्ये तुम्हाला दहा लाख रुपये नालीसाठी भेटतील आणि स्मशानभूमीसाठी जनसुविधेमध्ये टाकलं आहे का? हां, तर तेही तुम्हाला दहा लाख रुपये त्या ठिकाणी मिळतील आणि हे चारच दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी मान्यतेचा पत्र तुमच्या ग्रामपंचायतला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. शेवटी गाव चांगलं असलं तर वातावरण चांगलं असते आणि पिढीला चांगले दिवस त्या ठिकाणी येतात. आणि तुमच्याकरता आनंद याच्याकरता आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आल्यापासून कोणी आतापर्यंत विचार केला नव्हता की त्या ठिकाणी प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, गरिबाला चांगल्या पद्धतीचं घर त्या ठिकाणी झालं पाहिजे. हा विचार सत्तर वर्षामध्ये कोण्या पंतप्रधानानं नाही केला. मोदीजींना त्या ठिकाणी आठवण झाली की फक्त गरिबांना त्या ठिकाणी घरं मिळाले पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावामध्ये कोणाचंही कुळाचं घर राहणार नाही अशा प्रकारचं काम ग्रामपंचायतच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी करावं ही विनंती सुद्धा मी आजच्या प्रसंगी आपल्याला करणार आहे. एकही घर त्या ठिकाणी एक घरापासून कोणी वंचित राहता कामा नये. दुसरं काम, आपल्या गावामध्ये म्हातारा झाल्यानंतर त्याला संजय निराधारचा निधी जो मिळते, एखादी म्हातारी आई आहे तिला त्या ठिकाणी मिळते आणि तिला कधी कधी त्याच्या याच्यामध्ये काही केवायसी तिचं चुकलं, काही पासबुकामध्ये अडचण आली तर ते वंचित राहतात. तर अशा लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम सुद्धा ग्रामपंचायतच्या सगळ्या सदस्यांनी करावं. कुठं अडचण असेल तर माझ्यासोबत संपर्क करा. पण कोणीही गावामध्ये म्हातारा आपल्या उत्तरार्धामध्ये म्हातारपणामध्ये त्याला हे वाटलं नाही पाहिजे का सरकार मला मदत करत नाही, कारण की सरकार सगळ्या पद्धतीने मदत करणारं सरकार आपल्याकरता आलेलं आहे. आणि म्हणून हे दोन कामं आपण महत्त्वाचे जर केले तर याच्यासारखं पुण्याचं काम तुमच्याकरता दुसरं होणार नाही, ते आपण करावं इतकी विनंती आपल्या सगळ्यांना या करतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या क्षेत्राची जी जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये माझ्या अजेंड्यावर पहिले शेतकरी आहे. शेतकरी सुखी झाला पाहिजे, त्याच्या शेतीला दोन वेळचं पाणी मिळालं पाहिजे, त्याकरता माझा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. आणि त्याकरता लवकरच आता कन्हान बॅरेजचं पाणी हे सावनेर मार्गे आपल्या क्षेत्रामध्ये सतराशे कोटी रुपये खर्च करून हे आपल्या येनवा सर्कलमध्ये <clears throat> तसंच सावरगाव सर्कलमध्ये आणि बेलोना सर्कलमध्ये हे पाणी येणार आहे. आणि म्हणून कोणाच्याही शेतीला त्या ठिकाणी पाण्यापासून ते वंचित राहण्याची गरज त्या ठिकाणी पडणार नाही, अशा प्रकारचं काम आपण हाती घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं बाकीच्या निर्वाचन क्षेत्रासाठी नळगंगा जलगंगा योजनेचं पाणी अप्पर वर्धा आणि आपलं कार प्रकल्पामधून त्या ठिकाणी घेऊन बाकीच्या निर्वाचन क्षेत्राला सुद्धा हे पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. पांधन रस्ते झाले पाहिजे. दोन वर्षामध्ये आपल्याला सगळे पांधन रस्ते आपल्या क्षेत्रातले पूर्ण करायचे आहे. त्याच पद्धतीनं पांधन रस्ते झाल्यावर त्याचं मजबूतीकरणही आपल्याला करायचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण पाहत होतो की तरुण पिढी त्या ठिकाणी व्यसनाधीन होत होती आणि याला कुठंतरी कुठं ब्रेक लागला पाहिजे अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्याकडे आग्रह धरला होता आणि मुख्यमंत्र्यांनी आठच महिन्यामध्ये आपल्याकडे एक मोठा प्रकल्प शेती आधारित मालावर त्या ठिकाणी प्रक्रिया करणारा प्रकल्प मंजूर केलेला आहे. लवकरच त्याचं मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा करणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून बेरोजगार बांधवांना सुद्धा एक आधार होणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आपण सगळ्यांना या ठिकाणी आहे की आपण हा सगळा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडण्याकरता सहकार्याची भूमिका घेतली, लोकवर्गणीतून आपण हे उभं केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. तुमच्या गावाला कोणत्याही प्रकारच्या विकास कामामध्ये निधी कमी पडू देणार नाही, सदैव तुमच्या पाठीशी राहील.